नाशिक महानगरपालिका अंतर्गत परिवहन महामंडळ बस सेवेतील कर्मचारी मीना भागवत लांडगे यांना दिनांक 12 फेब्रुवारीपासून कुठलीही चूक चौकशी नसताना पूर्वसूचना न देता कामावरून कमी करण्यात आले. तेव्हापासून काम करत असलेल्या मीना लांडगे यांनी व्यवस्थापनास अनेक वेळा विनंती करून देखील त्यांना कामावर घेण्यात आलेलं नाही. पर्यायानं कामगार उपायुक्त कार्यालय नाशिक यांच्या दालनात दाद मागण्यासाठी जावं लागलं. गेल्या 6 महिन्यांपासून लांडगे कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली. 6 महिन्यात कामगार उपायुक्त कार्यालयात सभासद असलेल्या नाशिक वर्कर्स युनियन सिटू संलग्न संघटनेमार्फत ज्या काही बैठका सरकारी कामगार अधिकारी यांच्या उपस्थितीत सिटी लाईफ लाईन ट्रॅव्हल व्यवस्थापनासोबत झाल्या आहेत, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची चौकशी न करता बेकायदेशीरपणे कामावरून कमी केल्याचं अहवालात निष्पन्न झालंय. यावर सरकारी कामगार अधिकारी यांनी कामावर घेण्यासाठी तत्काळ कार्यवाही करण्याचे आदेश देखील दिले होते. परंतु वैयक्तिक आकसातून city life line travels depot व्यवस्थापन हे कामावर घेण्यास तयार नाही. त्यामुळे अनेक दिवसांपासून संघर्षातून हतबल होऊन नाशिक रोड येथील city life line travels private limited या व्यवस्थापनाच्या समोर आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. मीना लांडगे या दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून अन्नत्याग करून आमरण उपोषणास सुरुवात करणार आहेत. या उपोषणास सिटू युनियनचा जाहीर पाठिंबा असेल, अशी माहिती सरचिटणीस कामगार नेते कॉम्रेड हिरामन तेलोरे, राहुल गायकवाड, स्वरूप वाघ यांनी दिली.
मी हिरामन काशीनाथ तेलोरे. आम्ही सदर या ठिकाणी सिटी लिंकमध्ये आमच्या कार्यकर्ता मीनाताई लांडगे या अनेक वर्षापासून सिटी लिंकमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करत आहे आणि त्यांची वागणूक आणि वगैरे चांगल्या पद्धतीची आहे आणि याबाबत परंतु फक्त सिटूचे सभासद झाल्यामुळे आणि हा कुठला प्रशासनाला तो राग आलेला आहे, हे एक कारण. आणि दुसरं असं महत्त्वाचं का ज्या मीनाताई यांचा कुठे पूर्वी दिंडोरी साईडला ॲक्सिडेंट झाला होता, तो ॲक्सिडेंट हा हे होत असतात, परंतु कायद्यामध्ये नगरपालिकेचं असं आहे का जर ॲक्सिडेंट झाला किंवा चूक कोणाची असो काय, पण त्याला त्याला म्हणजे दुसऱ्या ठिकाणी त्याची ड्युटी बदलल्या जाते. परंतु त्यांनी डायरेक्ट त्यांना कुठलीही नोटीस न देता आणि त्यांनी कामावर बंद केलेलं आहे. तर ह्याबाबत वेळोवेळी युनियनच्या माध्यमातून कामगार उपायुक्ताला मिटिंगा झालेल्या आहेत आणि कामगार आयुक्तांनी सांगितलेलं आहे का यांना कामावर कुठलंही कारण न देताना तुम्ही त्यांना बंद केले तर तुम्ही कामावरून बंद करू शकत नाही. ती एक महिला आहे तर त्यांना कामावर घ्यावं, परंतु हे प्रशासन कुठलीही दाद देत नाही. हे इतका म्हणजे घमंडी आणि इतक्या अगोदर म्हणजे इतकी दादागिरी चाललेली, एक महिला कामगारावर इतकी त्यांची प्रचंड प्रमाणात दादागिरी चाललेली आहे. तर तिची जी मागणी आहे का जे मला कामावरून तुम्ही बंद केलेलं आहे ते मला परत कामावर घ्यावं, ही त्यांची मागणी आहे. तर ह्या मागणीसाठी जे या स्टॉपला कोणी जे असतील, आज तिच्यावर अन्याय झाला, उद्या दुसऱ्या कामगार होऊ शकतो. तर अशा पद्धतीने या तिच्या प्रश्नासाठी ती 11 तारखेला आमरण उपोषण ह्या ठिकाणी 12 वाजेला करणार आहे. तर या उपोषणासाठी आम्ही संपूर्ण माथाडी कामगार या उपोषणाला पाठिंबा देऊ आणि त्याच्यातही जर त्या नाही झालं तर पुढे जर मोठ्या पद्धतीने जर आंदोलन करायचं असेल तर रस्ता रोको करू, रेल रोको करू, जिल्हा बंद करू. आम्ही डॉक्टरांच्या माध्यमातून पूर्ण जिल्हाभर आंदोलन करू शकतो. तर अशा पद्धतीने त्यांनी जर वेळी दखल नाही घेतली या प्रशासनाने, त्यांनी त्यांना त्वरित कामावर घ्यावं हीच आमची मागणी आहे. जर त्यांनी कामावर नाही घेतलं तर यापुढेही देखील मोठे आंदोलन होतील हा त्यांना इशारा देतो.
नमस्कार, माझं नाव राहुल गायकवाड. मी सिटू सदस्य. मीनाताई या आमच्या सभासद आहेत, आमच्या संघटनेच्या सभासद आहे. संघटनेने वेळोवेळी पाठपुरावा करून, आंदोलनं करून, पत्रव्यवहार करून, अर्ज विनंत्या करून प्रशासनाला विनंती केली आहे की त्यांचा कुठलाही दोष नसताना तुम्ही त्यांना असं कामावर करणं कमी करणं योग्य नाही, तर त्यांना पुन्हा कामावर रुजू करण्यात यावं. अखेर कामगार उपायुक्ताकडे गेलो. कामगार उपायुक्तांनी सुद्धा जे काही जबाब झाले दोन्ही बाजूचे, सिटूकडून जबाब दाखल झाले, डेपोकडून जबाब दाखल झाले, त्याच्यातून एक गोष्ट निदर्शनास आली की त्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता, कुठलीही कारणे दाखवा नोटीस न बजावता, कुठल्याही प्रकारची एक थर्ड तिसऱ्या त्रयस्थ व्यक्ती, त्रयस्थ पार्टीकडून जी एन्क्वायरी करायला लागते ती न करता त्यांना कामावरून कमी करण्यात आले. आणि या आधारावर कामगार उपायुक्त कार्यालयाकडून सांगण्यात आलेलं आहे की त्यांना तुम्ही कुठलीही चौकशी न करता कामावरून कमी करण्यात आलेलं आहे, तरी त्यांना पुन्हा कामावर घेण्यात यावं आणि त्यानंतर जी काही चौकशी असेल ती करण्यात यावी. हा मुद्दा जो आहे, यांचं जे उपोषण आहे आमरण उपोषण, मग आता सर्व व्यवस्थेला कंटाळून त्या ज्या आमरण उपोषणाला बसतायत, तर याला सिटू पूर्णपणे सक्रिय पाठिंबा देते. आणि यात त्यांच्या जीवाला काहीही दगाफटका झाल्यास त्यांच्या सुरक्षिततेला, आता इथल्या आजूबाजूची परिस्थिती बघितली तर इथं बिबट्याचा देखील वावर असतो. कुठल्याही परिस्थितीत इथं अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक सुद्धा फिरत असू शकतात, असा ओसाड एरिया आहे हा. तर याच्यात कुठल्याही प्रकारच्या सुरक्षिततेला आणि आरोग्याला त्यांच्या धोका निर्माण झाल्यास याला सर्वस्वी इथलं नाशिक रोड डेपो प्रशासन जबाबदार राहील. या पलीकडे जाऊन इथल्या जे कामगार आहेत, मेंटेनन्स विभाग असेल, ड्रायव्हर विभाग असेल, कंडक्टर विभाग असेल, मला या सर्वांना आवाहन करायचं आहे की तुम्ही सर्वांनी यांच्या या संघर्षात पाठिंबा दिला पाहिजे. याचं कारण असं आहे की डेपो व्यवस्थापन जे आहे ते सर्व प्रकारच्या जी जबाबदारी आहे कामगारांची ती झटकून देत असतं. म्हणजे आता तुम्ही विचार करा का ड्रायव्हर जो गाडी चालवतोय त्या ड्रायव्हर तो काही सराईत गुन्हेगार नाहीये, तो काही जाणून बुजून लोकांना मारत सुटत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये आपण म्हणत नाहीये का बेजबाबदारपणे चालवणारा जो कुणी असेल त्याला सपोर्ट केला पाहिजे, परंतु डेपो व्यवस्थापन हे तुमचा कर्मचारी आहे, त्याची एक विशेष जबाबदारी घेतली पाहिजे. त्याच्यावर कुणी चुकीच्या पद्धतीने आरोप करून तर त्याला अटकवत नाही ना, याची तर काळजी घेतली पाहिजे. तुमच्या गाडीवर केस होते याची सुद्धा तुम्हाला फिकर नाही, कामगाराला वाऱ्यावर सोडून दिलं जातंय. मला सांगा, उद्या जर एखाद्या गाडीखाली जर एखाद्याने आत्महत्या करायचा प्रयत्न केला, आत्महत्या एखादा माणूस दगावला आणि त्याच्या कुटुंबियांनी जर तक्रार केली का यांनी जाणून बुजून आमच्या माणसाला उडवले, मग तुम्ही लगेच तुमच्या कामगाराला काढून टाकाल का? अशाच प्रकारची घटनेचं कारण दिलं जात आहे, जे लेखी दिलेलं नाहीये प्रशासनाने. अशाच प्रकारचं कारण दिलं जात आहे की मीना लांडगे या दिंडोरीच्या रस्त्याने चालले असताना त्यांच्याकडून फेटल ऍक्सिडेंट झाला, एक व्यक्ती दगावला. परंतु याची वास्तव परिस्थिती अशी आहे की समोरचा जो 20-22 वर्षाचा जो व्यक्ती होता, तो व्यक्ती उलट्या साईडने येत होता, तो दुसऱ्या गाडीला धडकून यांच्या गाडीवर आदळला आणि 8 दिवसानंतर तो दगावला. परंतु 8 दिवसा अगोदरच ऍक्सिडेंट झाला आणि यांना कामावरून कमी करण्यात आलं, त्यांची ड्युटी बंद करण्यात आली आणि त्यानंतर 8 दिवसानंतर FIR झाला आणि आता FIRचं कारण देत आहे. परंतु असं सुद्धा डेपो व्यवस्थापन लेखी देत नाही आपण आम्हाला की आम्हाला यांच्या विरुद्ध FIR झालेला आहे म्हणून आम्ही यांना कामावरून कमी केलेलं आहे, असं सुद्धा ते लेखी देत नाहीत. फक्त ते तोंडी सांगतायत. परंतु सांगता काय आहेत का त्यांनी स्वतःहून कामावर येणं बंद केलं. आता एखादा व्यक्ती जर स्वतःहून कामावर येणं बंद होत असेल तर तो 6 महिन्यापासून यांच्याकडे खेटे कशाला मारतोय, आमरण उपोषण कशासाठी करतोय? जनतेने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अशा प्रकारचा अन्याय कामगार कर्मचाऱ्यांवर सिटू कुठल्याही पद्धतीने खपवून घेणार नाही. इथले जे वेगवेगळ्या संघटना असतील त्यांना देखील, कामगार संघटना असतील आणि कामगार असतील, यांना मी नम्रपणाने आणि मनापासून आवाहन करतोय की त्या जर जात्यात असतील तर तुम्ही उद्या सुपात येणार आहे, म्हणजे हा अन्याय तुमच्यावर देखील होणार आहे. त्यामुळं सर्वांनी आवर्जूनपणे या आमरण उपोषणास पाठिंबा द्या. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
नमस्कार, माझं नाव मीना भगवान लांडगे. मी नाशिक जिल्ह्याची पहिली महिला बस चालक. गेल्या काही दिवसापासून माझ्यावर जो अन्याय होत आहे त्याच्याकरता मी अमर उपोषणासाठी बसणार आहे गेल्या 11 तारखेला. कारण वारंवार पत्रव्यवहार करून देखील डेपोवाल्यांनी माझ्यासाठी काही केलं नाही किंवा कोणत्याही गोष्टीचा मला सपोर्ट केला नाही. आयुक्तांनी देखील लेखी स्वरूपात लेटर दिलं तरी त्यांना जुमानलं नाही. त्याच्यानंतर महाव्यवस्थापक त्यांनी पण लेटर दिलं का लांडगे यांना कामावर घ्यावा, तरी पण यांनी घेतलेलं नाहीये. शेवट मला नाविलाजाने आमरण उपोषणासाठी बसण्यास भाग पाडला आहे. माझे एकच आहे का मला माझ्या कामावर परत रुजू करून घेण्यात यावे, कारण माझं काही गुन्हा नसताना देखील मला यांनी कामावरून कमी केलंय. त्याच्यानंतर माझी जेवढी नुकसान झाली तेवढी नुकसान भरपाई द्यावी आणि मला कामावर रुजू करून घेण्यात यावे. पण माझ्या जीवाला जर काही झालं तर याला सर्वस्व डेपो जिम्मेदार राहील.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.